माझे नवीनच लग्न झालं होतं. यामुळे मी खूप खुश होतो. खूप दिवसापासून मुलीच्या शोधात असल्यामुळे मी परेशान झालो होतो. आता मला सुंदर बायको मिळाली होती. मला नोकरी नव्हती तोपर्यंत मला कोणीही विचारत नव्हतं. आता एका बँकेत साधी शिपायाची नोकरी लागली होती तेव्हा खूपच स्थळं माझ्यासाठी आली होती. यावरून मी ओळखलं की आजकाल नोकरी मिळाली की छोकरी मिळायला काहीच उशीर लागत नाही. माझी बायको एका शहरातली होती. तिचं नाव मोनिका होतं. ती खूपच नाजूक होती. मी खेड्यातला रांगडागडी होतो. तब्येतीने अगदी जाडजूड होतो. तर माझी बायको मोनिका खूपच सडपातळ होती. अगोदर आमच्या आमचं घर एकदम साधं होतं, पण नोकरीनंतर बाबांनी चांगलं घर बांधलं होतं. लग्नानंतर सुख याच घरात मला मिळणार होतं. लग्नानंतर सर्व विधी पार पडल्यावर आमचा पहिला दिवस होता. यामुळे मी माझ्या हाताने चांगला बेड सजवला होता. लग्नात आलेल्या उंच आणि मऊ गाद्या त्या बेडवर मी टाकल्या होत्या. आतापर्यंत मी जमिनीवरच झोपत होतो, पण आता शहरातली मुलगी आपल्याला बायको मिळाली आहे, यामुळे अशा गादीवर मी पहिल्यांदाच झोपणार होतो. माझ्यासारखे वयात आलेले माझे मित्र मुद्दाम आमच्या सजवलेल्या बेडजवळ यायचे आणि संध्याकाळच्या कार्यक्रमाला शुभेच्छा द्यायचे. काही मित्रांचे वय तर माझ्यापेक्षाही जास्त झालं होतं, पण नोकरी नसल्यामुळे त्यांचंही लग्न जुळत नव्हतं. चार पाच दिवस मोनिका माझ्याबरोबर खूप छान राहिली. आमच्या दोघात सर्व पार पडलं होतं. आता तिने तिच्या आईला भेटायची इच्छा माझ्यासमोर व्यक्त केली. मी म्हणालो, चला नवीनच आहे, यामुळे तिला आईची आठवण आली असेल, म्हणून मी तिला माहेरी पाठवलं होतं. ती माहेरी जाऊन आठ दिवस झाले होते, तरी मोनिका आमच्याकडे अजून आलीच नव्हती. मी फोन केला की आज उद्या म्हणायची, पण प्रत्यक्षात काही येत नव्हती. यामुळे मी चार पाच दिवसात मी नवीन लग्नानंतरही खूप कंट्रोल केलं होतं. शेवटी एक आठवडा झाल्यानंतर मला बायकोची खूप आठवण यायला लागली, म्हणून मी थेट तिच्या घरी आलो होतो. त्यांच्या घरात माझी बायको आणि सासू दोघीच राहत होत्या. माझ्या माझ्या सासऱ्याचं दोन वर्षापूर्वीच निधन झालं होतं. माझी सासू सासू सासऱ्यांच्या जागेवर माझी सासू सासऱ्यांच्या जागेवर नोकरीला नोकरी करत होती. मी जेव्हा मोनिकाविषयी विचारलं तेव्हा सासू मला म्हणाली, जावई तुम्ही नवीनच आहात, तुमचं नशीब चांगलं, कवळ्या काकडीसारखी मुलगी तुम्हाला बायको म्हणून मिळाली आहे. माझी ती एकुलती एक मुलगी आहे, यामुळे ती इथेच राहिली तर काय बिघडेल. सासू असं बोलल्यावर मी म्हणालो, अहो मामी, मोनिकाला माहेराला येऊन आता आठ दिवस होऊन गेले. माझ्या घरचे तिची खूप वाट पाहत आहेत, यामुळे आता तिला माझ्यासोबत पाठवा, म्हणजे माझ्या घरच्यांनाही खूप बरं वाटेल. मी असं अशी विनवणी केल्यावर सासू मला म्हणाली, मोनिकाला तुम्ही आता घेऊन जा, पण संध्याकाळी माझं एक काम आहे.
तिला तुमच्या घरी सोडून तुम्ही ताबडतोब माघारी या. मी लगेच हो म्हणालो, कारण मला वाटलं आपल्या सासूचं काही महत्त्वाचं काम असेल. म्हणून मी जेवण केलं आणि मोनिकाला तयार व्हायला सांगितलं. सासूबाई माझ्या पुन्हा जवळ आल्या आणि म्हणाल्या, जावई, मी सांगितलेलं लक्षात आहे ना, का पुन्हा आठवण करून देऊ? तिला ताबडतोब घेऊन जा आणि संध्याकाळी माघारी या. तिच्या या बोलण्यावर मोनिकाही मोनिका काहीच बोलली नाही. यामुळे मी तिला सोडून माघारी यायचं ठरवलं होतं. दुपारी मोनिकाला आमच्या घरी सोडल्यावर सासूचं काम ऐकण्यासाठी मी पुन्हा त्यांच्या घरी आलो होतो. मला एकट्याला पाहून सासू आता खूपच खुश झाली होती. ती दिसायला माझ्यासारखी जाड होती. नवरा गेला तरी तिच्यावर काही परिणाम झाला नव्हता. खाऊन पिऊन ती मजा करत होती. आता तर मुलीचंही लग्न झाल्यामुळे ती एकटीच राहत होती. अंधार पडायची वेळ झाली तेव्हा मी तिला म्हणालो, मामी, आता अंधार पडायला लागलाय, मला घरी जायला खूप उशीर होईल, यामुळे तुमचं काय काम आहे ते सांगा. माझ्या अशा बोलण्यावर ती लगेच म्हणाली, जावई, आता अंधार पडलाय, आता तुम्ही मुक्कामाला थांबा. मी म्हणालो, नाही, घरात तुम्ही एकटेच एकटे असताना मी कसं थांबू? पण तिने खूपच आग्रह केल्यामुळे शेवटी मी मुक्कामी राहायचं ठरवलं होतं. हळूहळू रात्र होत गेली तेव्हा तिचं वागणं थोडं बदलू लागलं होतं. माझ्याकडून तिला काय हवं होतं हे माझ्या चांगलंच लक्षात आलं होतं. बहुतेक नवरा गेल्यापासून तिची इच्छा पूर्ण झाली नसेल, यामुळे तिने आपल्याला बोलावलं असेल असं मी समजून घेतलं. संध्याकाळच्या जेवणानंतर मी हॉलमध्ये झोपलो होतो तेव्हा रात्री अकरा वाजता ती आली आणि मला उठवू लागली. उठा जावई, एवढ्या लवकर झोपताय का? अहो, तुमच्यासाठी बेड टाकला आहे, तिथे जाऊन झोपा की. मी डोळे चोळत उठलो आणि त्या बेडवर येऊन पडलो. तो बेडसुद्धा माझ्या घरच्यासारखा उंच आणि मऊ होता. थोड्या वेळाने ती तयार होऊन आली आणि अचानक माझ्याजवळ येऊन झोपली. त्या रात्री आमच्यात बरंच काही घडून गेलं. मी नवीनच होतो तरी का ती काही ऐकतच नव्हती. रात्रभर मी दमून गेलो होतो. तिच्या अशा कृत्याने मी परेशान झालो होतो. शेवटी सकाळी उठून मी लवकर आवरलं आणि पहिलं माझं घर गाठलं. पण घरी आल्यावर माझी अवस्था पाहून माझ्या बायकोला वेगळा संशय आला होता. पण तिला माहीत होतं यात आपल्या आईचीच चूक असेल, यामुळे ती मला काहीच बोलली नाही. दुसऱ्या दिवसापासून मला सासूचे खूप फोन यायला लागले. पण मी ठरवलं होतं, घरात बायको असताना आता आपण पुन्हा कधीच सासरवाडीत जायचं नाही.